जे इथं आल्यानंतर ज्यांनी फोटो नाही काढला त्यांनी काहीच नाही केलं. तर मित्रांनो, अष्टविनायकमधला हा एकमेव असा देवस्थान आहे जिथे तुम्हाला डायरेक्ट चरण दर्शन भेटतो.
सिद्धूचा पण आहे, पण सिद्धूचा ब्लॅक आहे.
चला व्हिडिओला सुरुवात करू. ॲक्च्युली व्हिडिओला सुरुवात करायच्या आधीच सांगतो, सुमितने आणि मी आमचा काय हे नव्हता बघा, पूर्ण मॅचिंग झालेला आहे. सुमित आणि माझा ट्विनिंग झालेला आहे. आमचा काय प्लॅन नव्हता असा. सुमित आता जेव्हा बाहेर आला तेव्हा मी सुमितला आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या दोघांचा पण ट्विनिंग झालेला आहे आणि ही पण कुठे थोडी थोडी मोडते त्याच्यामध्ये. तर आता सगळे जमलेले आहेत. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचा नवीन व्लॉगमध्ये. सो आज आम्ही सगळे family सोबत चाललो आहोत अष्टविनायकला. तर दर्शनाला चाललो होतो आणि दुसरी म्हणजे जेजुरीसाठी. तर जेजुरी लग्नानंतर आम्ही गेलो नव्हतो. हां, कार्ड फोटो. तर हे सगळं सामान घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे बघा, ही सगळी तयारी झालेली आहे, बॅगा आणि ह्याच्यामध्ये पूर्ण खाऊ आहे, त्यात पण खाऊ आहे. कपड्यांपेक्षा जास्त खाऊ घेतलेला आहे. <laughs> चला.
तुम्ही आम्हाला खाऊ
आणि स्नोई 2 दिवस स्नोईची सोय केलेली आहे, रॉकीची सुद्धा सोय केलेली आहे. तर आता सगळे निघायची तयारी चालू आहे. गॉगल तू घालणार आहेस? स्वप्नाला नाही घालत, मी घालेन. तर मित्रांनो, निघायला झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळ का झालेली आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात सांगेन. आता सगळे गडबड चालू आहे निघायची, सगळे आलेले आहे तिथे. तर कोण कोण फिरायला आहे, काय काय होणार आहे ह्या ब्लॉगमध्ये सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर 3 दिवसाची ट्रिप आहे, 3 दिवस तुम्हाला खूप मजा येणार आहे. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आत्ताच लाईक करा आणि कमेंट करून सांगा गणपती बाप्पा मोरया. चला चला. तर आता आम्ही सगळे निघालो. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर ह्या दोघी हिच्यामुळं आणि हिच्यामुळं आम्ही संध्याकाळी निघालेलो दोघीमुळं. तर आणि चिल्लर पिल्लर गँग सगळी पाठी बसलेली आहे.
पाणी घे, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
चला. अरे हो, जरा गाण्यांची भेंडी निघालो नाही अजून, सुरुवात नाही झाली तर गाण्यांची भेंडी. आणि ॲज ऑलवेज विंडो सीट बघा कोणी घेतले. तर ही विंडो सीट घेण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे. कुठे पण गेलो तर विंडो सीट स्वप्नालीच घेते. जाऊ दे चला, तुला दान केली आम्ही विंडो सीट. तर आता आम्ही पोचलेलो आहोत pali ला. अगदी हाक्यावरती घरातनं निघालो आणि 15 मिनिटामध्ये पोचलो pali च्या गणपतीला. तर पहिला गणपती बाप्पा म्हणजे pali चा गणपती. सो आता झालेली आहे सुरुवात. चला चला, आत्ताच सगळा बघत रोज येतो, दर मंगळवारी तरी बघत चाललेली आहे.
दर मंगळवारी येते तरी पण ना आता इकडे बघते तिकडे कुठे काय घ्यायचं.
ना मेलू उत्सव आहे ना म्हणून मंडप टाकलं.
हा उत्सवासाठी नाही.
आता करणार होतो मग ती.
आज तुम्ही बघू शकता इथे आज किती गर्दी आहे. त्या दिवशी आम्ही आलो होतो काहीच गर्दी नव्हती. ॲक्च्युली आज सकाळी आलो होतो आणि मकर संक्रांतीचा टाईम होता त्यामुळे.
सकाळी आलो होतो ना,
आणि आता आहे शनिवार, सुट्टी आहे 2 दिवस विकेंडला, हां त्यामुळे गर्दी आहे.
वीकेंडला गर्दी जास्ती.
घे बाबू हे कर आपला
स्वप्नाली हे बघा किती छान असा रिनोव्हेट केला आहे. ॲक्च्युली आम्ही तर नेहमीच येतो, पण ब्लॉगमध्ये कोण नवीन बघत असेल तर हे मस्त असा रिनोव्हेट केला आहे. खूप आधी केलेला आहे पण खूप छान वाटतोय ना. सारखं सारखं कधी पण असंच नाही करायचा. बघावं त्या असा असा करत असते, एकच पोज देते कधी पण.
एकच पोज आहे तिची.
चला द्या द्या द्या.
ए पाहिजे कोणाला?
इथे आम्ही पण रांगेत उभे आहोत.
हा छोटा केला का?
छोटा आहे तो
पहिले मोठा होता.
एक. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव गौरी कुमरा चंदनाची. तर अशा प्रकारे आमचा पहिला गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि ह्यांचा दुसरा. हे आम्हाला महडचा ह्यांनी पहिला केलेला, नंतर pali ला आलेले आहेत हे आणि हे काका वगैरे. चला हा मेन फोटोशूट स्पॉट, जे इथं आल्यानंतर ज्यांनी फोटो नाही काढला त्यांनी काहीच नाही केलं. इथं फोटो काढतातच सगळे, ह्या स्पॉटवरती फोटो काढतात आणि झाला आहे काय.
फोटो काढ नुसते फोटो. सगळे लेडीज आहेत, काय कामाचे नाही, नुसते फोटो काढतायत. नुसते फोटो.
तर छान ए जरा गप बसा, यावी नको केलाय खरंच. तर छान असं हो, तर छान असं आमचं दर्शन झालेलं आहे पालीच्या बाप्पाचा, बल्लाळेश्वरचा. आता नेक्स्ट म्हणजे आता जाणार आहोत महडला. चला,
आम्ही एक फुल बॅग आणली आहे.
आम्ही फुल बॅग आणले, मगाशीच बोललो तू नव्हतीस.
हो का?
हां, तरी फुल बॅग खाऊ आणलंय. काय हो जरा थांब, गाणे लावायची. आम्हाला खा भूक लागली आता, आमचं खाऊ बघ काढू दे बघा. नाही भरपूर आहे.
चुरमुरुरा.
हे खाऊन घेऊया खरं.
घे एक आपल्या इथं दे, मी पुढे वाटून येतो.
हो नीट हा.
वाटून नको बसू.
टाल्या टाल्या.
ए काय करता तुम्ही?
द्या द्या दे समोसा दे मला दे.
चटणी नाही काय?
सगळ्यांना समोसा वाटून आलेली आहे.
थंडा बिरंडा पाणी बॉटल.
ट्रेन मध्ये आल्यासारखं वाटतं. आपली रोहा दिवा, रोहा दिवा ट्रेन.
चाय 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 गरम, केटली गरम, केटली गरम, चाय गरम,
रोहा दिवा, रोहा दिवा.
चायनीज भेल,
दोन मंचुरियन फ्री त्याच्यावर.
2 मंचुरियन फ्री.
चाइनीज भेल के साथ तो मंचूरियन फ्री मिलेगा.
दिवाळीची ऑफर.
तर आता आलेलो दुसऱ्या गणपती दर्शनाला, तो म्हणजे महडला, महडचा वरदविनायक. सो ह्यांच्या एरियामध्ये आलेलो आहोत ना. आता सगळी आमची सोय आहे ती सारी गाथा करणार आहे इकडची वरदविनायकला, कारण की हे गाववाले आहेत ना. आणि येता येता आम्हाला वाजलेले आहेत 8. टाईम ह्यांच्यामुळेच झालेला आहे. हो.
मुलं काय
छोटा भीम मधली चुटकी चुटकी छोट. आणि तिकडे बघा, ए स्वरा, ती बघा टुनटुन मावशी, टुनटुन टुनटुन मावशी.
अरे तसं मग सॉन्ग बोलायला पाहिजे ना.
बोल बोल.
भीम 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 छोटा.
तर मित्रांनो, अष्टविनायकमधला हा एकमेव असा देवस्थान आहे जिथे तुम्हाला डायरेक्ट चरण दर्शन भेटतो आणि चरण स्पर्श करायला भेटतो. बाकीचे साथी गणपती आहेत तिथे तुम्हाला मुखदर्शनच भेटतो, म्हणजे चरण स्पर्श करायला नाही भेटत. सो इथले ही स्पेशालिटी आहे, इथला वैशिष्ट्य आहे.
अरे अरे सुवाचे म्हणा भाई.
आले मी शंकराला. मी 11 वेळा येते अष्टविनायकला.
तर किती आईचा आला आमचा 9व्याला झाला असेल हा, नवव्यांदा.
11 वेळा आहे. नंतर गणपतीचं दर्शन झाल्यानंतर
तर जस्ट आमचं दर्शन झालेलं आहे. लेडीज सगळ्या बसलेल्या आहेत आतमध्ये गाभाऱ्यामध्ये.
आम्ही उन्हाळ्याला आलो, बरोबर उन्हाळ्याला आलो.
उन्हाळ्याला आलो, बरोबर बरोबर बोलला. तर हा इथे पाठी असा तलाव आहे, पण आता रोड हा बंद केलेला आहे, उघडा असतो.
क्या करते, खूप अच्छे मोठा भाई.
तिकडे मस्त बदक वगैरे असतात ह्या साईडला.
शाहरुख खान, शाहरुख खान,
शाहरुख खान नाही, हा शाहरुख खान नाही वाटत,
कोण आहे, कोण ऍक्टर कोण असं जाडा आहे तो? डॉक्टर हाती, डॉक्टर हाती
शत्रुघ्न सिन्हा.
डॉक्टर हाती वाटतोय. हा हा, लपून खाणारा, गपचूप खाणारा डॉक्टर हाती.
सेम आहे, लपून खाणारा.
Follow the man, follow the man.
तर आता तिकडे आहे जी जुनी मूर्ती होती इथली गणपती बाप्पाची, ते तिकडे आहे. तुम्हाला ते पण दाखवतो जुनी मूर्ती कुठे आहे ते. हे जुनी मूर्ती बघा, ही जुनी मूर्ती.
Order cancel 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 man, cancel man.
झोंड cancel man, झोंड the cancel man. प्रत्येक वेळेला प्लॅन कॅन्सल करणारा पोरगा.
बघा बघा, तोंड दाखवा, तोंड दाखवा, तोंड दाखवा.
हा बघा, दाखव दाखव दाखव. हा,
मधलं एक असणारा कॅन्सर.
प्रत्येक प्लॅन मध्ये हा सगळ्यात आधी कॅन्सल करणारा.
हा चा बघा, हा सगळा कॅन्सल करतो.
राहू दे रे.
तुझा भावले घे तुला सुमिता लग्नासाठी भावली पाहिजे.
तर इथं नाही यांनी सुमितला नको केला यांनी अक्षरशः.
सुमिता भावली आहे तिथं फ्री.
तर इकडे तुम्हाला काही वस्तू असेल लहान पोरांसाठी, बाकी पण सगळा काय आहे इथे अवेलेबल आहे बघा, तुम्ही बघू शकता.
धृतराष्ट्र तुम्ही
तर आता थांबलेलो जेवणासाठी, थाली मागवलेली आहे, व्हेज थाली, आणि गौरवला जबरदस्ती जेवण थांबवलेलं आहे.
आम्हाला ताट येऊ दे.
हे बघा, दो बूंद जिंदगी के सेम पोज नहीं, खून में है दो बूंद सिर्फ.
तुम्ही पण घ्या आता.
घ्या घ्या, पापड खा, पापड खा.
कोण नाही, कोण नाही, नाही कोण नाही पडलाय.
तू अच्छे मोठा भाई.
तर आता सगळे जेवलेले आहेत आणि मस्त झोपणार आहेत सगळे. इथं तयारीच करते झोपायची बघा. मस्त जेवून आता झोपणार आहेत, कारण की आम्ही आता डायरेक्ट जाणार आहोत ओझरला. आणि हा vlog सुद्धा एंड होईल तिथं पोहोचल्यानंतर, कारण की उद्याचा vlog वेगळा असेल. सो बडीसोप. तर हॉल्ट आहे ओझरला आणि पोचेपर्यंत आरामात 3-3.5 तास जाणार आहे तिथून. सो सगळे आराम करा, मस्त झोपा रे आता, झोपा मस्त झोपा.
झोपा रे झोपा, कानात कॉड घालून झोपा.
Good night, good night, good night.
Good night,
हा कानात
टाइम नाही झालाय, Time नाही झाला, 2 मिनिटांनी गुड नाईट बोलू आम्ही.
good night, good night, good night.
उद्या उठायला लागा. तर आपली आपली दो बूंद खून
तू वाजते मोठा भाई.
नुसता संडास
के. पुढे सगळा शांत शांत मॉल
शांत एकदम.
मारलेला तोंड कर, मारलेला तोंड,
आणि इकडे सगळा गोंगाडवाला मॉल.
जास्त जेवलाय.
मारलेला तोंड.
मित्रांनो फायनली आम्ही आलेलो आहोत ओझरला आणि खूप थंडी आहे इथे, खूप जास्त थंडी आहे. आई हिजा येत आहे घे. तर आजचा vlog इथपर्यंतच. I hope so तुम्हाला हा vlog आवडला असेल. आता उद्या होईल डे 2 ashtavinayak दर्शनचा, ओझरपासून चालू होईल आणि बघूया किती उद्या कवर करता येईल ते vlog तुम्हाला समजेल आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, खाली कमेंट करून सांगा vlog कसा वाटला ते. Thanks for watching, bye. आम्ही ओझरच्या इथे आलोत आणि ओझरच्या इथला हा मंदिरचा परिसर आहे. तर तुम्ही बघू शकता, आत्ताच तुम्हाला खूप छान बघायला भेटेल.
पहाटे 5 वाजता आलोय आपण.
पूर्ण असा चांगला डेव्हलप केलेला आहे हा सगळा. आणि हा बघा मंदिर.
पहाटे 5 वाजता आलो.
पहाटे 5 नाही,
मग
2 वाजले, 2.
2 का? 2 आणि 5 एकच झालं ना, म्हणजे 3 2 तास आहे.